Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला माझं किचन जे आहे ते कशा प्रकारे मी सजवलेलं आहे आणि कशा प्रकारे त्याची निगा राखते, त्याला कसं व्यवस्थित ठेवते हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि माझ्या किचनमध्ये ना एकदम साध्या सिंपल अशा वस्तू आहेत, म्हणजे जास्ती महागड्या वस्तू नाहीत. आणि माझे किचन जे आहे ते मॉड्युलर किचन नाही तर नॉन मॉड्युलर किचन आहे. एकदम साधं सिंपल आहे, छोटंसं आहे, पण त्याला कसं मी व्यवस्थित ठेवते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे सर्वात प्रथम आपण हे बघूया. वॉश बेसिनच्या बाजूला मी इथे हे अशा प्रकारचा एक ब्रॅकेट लावला आहे, ज्यामध्ये म्हणजे सगळे जे काही क्लिनिंगचे सामान असतात ना ते सगळे व्यवस्थित राहतात. आणि हे ब्रॅकेट ना जाळीदार आहे, त्यामुळं ना जे आपला काथ्या वगैरे असतो ना तो ओला राहत नाही, लगेच सुकून जातो आणि स्वच्छ राहतं त्यामुळं. तर आता त्या ब्रॅकेटच्या बाजूलाच इथे मी मिक्सर वगैरे ठेवलेला आहे. तर हे तेलाची कॅटली किंवा तुपाचा डबा वगैरे सगळं इथे ठेवलेलं आहे मी. तर त्यामुळं ना हे जे कडप्पा आहे ना तर एकदम असं तेलकट तेलकट होतो, त्यामुळं ना कधीतरी आठ दिवसातून एकदा तरी मी हे अशा प्रकारे घासून क्लीन करते. कारण की ना ऑइलच्या बॉटल वगैरे असतात आणि जे काही आपण फोडणी वगैरे देतो ते थोडं का होईना तेल सगळीकडे उडालेलं असतं. आणि इथे ना जरा जास्ती सामान असतं, त्यामुळं हे रोज रोज मला इथली क्लिनिंग करता येत नाही. त्यामुळं मी हप्त्यातून एकदा हे अशा प्रकारे घासून स्वच्छ पुसून घेते, ज्यामुळं हे कोनासुद्धा एकदम स्वच्छ राहतो नेहमी.
आणि घरामध्ये ना असं काही काही कानाकोपरे असतात जिथे आपण रोज रोज क्लिनिंग नाही करू शकत, पण पूर्ण किचनची ओळख आपल्याला असते. पूर्ण किचनचा कानाकोपरा आपण ओळखत असतो. त्यामुळं ना कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये कधी क्लिनिंग करायची हे आपले आपणच ठरवावं लागतं. कारण कुठे जास्ती क्लिनिंगची गरज आहे, कुठे जास्ती दिवसापासून क्लिनिंग झालेली नाही, हे सगळं आपण स्वतःहूनच ठरवायचं असतं. ते दुसऱ्यांना कोणाला माहिती नसतं, आपल्यालाच माहिती असतं. आणि प्रत्येक गृहिणीचा जास्तीत जास्त वेळ जिथे जातो ते ठिकाण असतं घरातलं किचन. कारण की जर घर जर एखादा देहासारखं असेल ना तर किचन त्या देहाचं म्हणजे हृदय असतं. कारण किचन हे अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण की किचनमध्येच सगळ्यांचं म्हणजे जेवण पाणी म्हणा हे ते सगळं इथेच बनवलं जातं. त्यामुळं सगळ्यांचं आरोग्य जे असतं ना ते ह्या किचनवरतीच डिपेंड असतं. किचन कितपत क्लीन आहे किंवा कितपत घाणेरडं आहे याच्यावरती सगळ्यांचं आरोग्य ठरलेलं असतं. आणि किचनमध्ये जर म्हणजे घाणेरडेपणा ठेवला असेल ना तर त्या घरातले लोकं जास्तीत जास्त आजारी पडतात. त्यामुळं ना आपलं घर एखाद्या वेळेस थोडंसं खराब राहिलं तरी चालेल, पण किचन जे आहे ना ते एकदम स्वच्छ नीटनेटके असावे. कारण की याच्यावरतीच आपल्या फॅमिलीचं पूर्ण आरोग्य डिपेंड असतं. त्यामुळं ना किचनमधलं एक एक छोटी छोटी वस्तूसुद्धा क्लीन करून आणि व्यवस्थित नीटनेटकी ठेवली पाहिजे. खाण्यापिण्याच्या वस्तू नेहमी चेक करत राहिलं पाहिजे की काही खराब झालं आहे की काही व्यवस्थित आहे, कशाला म्हणजे निवडायची गरज आहे का, कशाला कुठल्या डाळीला धुवायची गरज आहे का, हे सगळं आपण लक्ष दिलं दिलं पाहिजे. कारण की या छोट्या छोट्याच गोष्टी असतात, पण पुढे जाऊन त्याचं खूप नुकसान होत असतं. कारण की किचनमध्ये खाण्यापिण्याच्या वस्तू वगैरे असतात, ज्यांना जर आपण लक्ष नाही दिलं तर त्या वस्तू खूप खराब होतात, ज्यामुळं आपलं खूप नुकसान होतं. म्हणजे आरोग्य तर खराब होतच होतं, सोबतच फायनान्शियलीसुद्धा खूप नुकसान होतं. आणि माझं किचन जे आहे ना ते एकदम साधं सिंपल जरी असलं ना तरीसुद्धा मी त्याला एकदम व्यवस्थित असं ठेवलं आहे, ज्यामुळं मला असं वाटतच नाही की माझं किचन सिंपल आहे ते. कारण की प्रत्येक गोष्ट प्रत्येक वस्तू व्यवस्थित जिथल्या तिथं जागेवरती असते. म्हणजे क्लिनिंगच्या वस्तू जे आहेत ते एका ब्रॅकेटमध्ये, मसाले वगैरे एका ब्रॅकेटमध्ये, झालं तर किचन पुसण्याचे जे डस्टर असतात तर ते डस्टरसुद्धा एका ब्रॅकेटमध्ये, असं म्हणजे व्यवस्थित असं सगळं सामान ठेवलं आहे. आणि माझ्या किचनमध्ये ना म्हणजे जास्ती असा महागड्या वगैरे कुठल्या वस्तू नाहीत, अतिशय साध्या सिंपल अशा वस्तू आहेत. पण जे इम्पॉर्टंट जे महत्त्वाचं आहे तेवढंच मी फक्त ठेवलेलं आहे. जास्ती गर्दी वगैरे केली नाही किचनमध्ये आणि जास्ती पसारा वगैरे पण ठेवलेला नाही.
आणि जास्ती पसारा नसल्यामुळेच मला ना किचन क्लीन करायला जास्ती अवघड होत नाही. त्यामुळं मी म्हणजे महिन्यातून एकदा तरी किचन पूर्ण डीप करून घेते, एकदम डीप क्लिनिंग करून घेते. आणि आठ दिवसाला असं छोट्या छोट्या वस्तू मी सतत क्लीन करत राहते. आणि मी एक गृहिणी आहे, त्यामुळे मी पैसा वगैरे तर कमवायला जात नाही बाहेर, पण माझ्या घरातल्या कुठल्याही वस्तू खराब होऊ नये, व्यवस्थित राहाव्या, जास्ती काळ टिकाव्या याची मी काळजी नेहमी घेत राहते. त्यामुळं माझ्या किचनमधली ना कुठलीही वस्तू लवकर खराब होत नाही किंवा काही अन्नधान्य वगैरे असेल तर ते सुद्धा मी खराब होऊ देत नाही. म्हणजे माझ्या किचनमधलं एक उदाहरणच घ्या ना, माझं फ्रीज जे आहे, माझ्या फ्रीजला ना जवळजवळ तेरा वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरीसुद्धा माझं फ्रीज अजूनसुद्धा व्यवस्थित आहे. फक्त त्याचा ना कधीतरी असा गॅस वगैरे संपला तर तेवढा भरलेला आहे आम्ही. आणि थोडंसं आत्ताच म्हणजे महिन्या दोन महिन्यापूर्वीच थोडंसं त्याची रिपेरिंग वगैरे केली, म्हणजे त्याचं दरवाजाचं रबर जे आहे ते खराब झालं होतं, तर ते तेवढं व्यवस्थित बसवून घेतलं. बाकी सगळं माझे फ्रीज जे आहे ना ते तेरा वर्ष झाली तरीसुद्धा माझं फ्रीज जे आहे ते व्यवस्थित आहे. कारण की ना म्हणजे आपण कष्टाने घेतलेली कुठलीही वस्तू असली ना तर त्याच्यावरती एकदम माया प्रेम आपल्याला निर्माण होतच होतं. म्हणजे ती वस्तू ना मोठी म्हणजे फ्रीज असो किंवा छोटासा चमचा जरी असला ना आपल्या किचनमधला, तरी एका गृहिणीला ना आपल्या चमच्याविषयीसुद्धा प्रेम झालेलं असतं. आणि तसंच काहीतरी माझ्यासोबत झालं आहे. त्यामुळं ना मला माझ्या किचनमधलं छोट्या छोट्या प्रत्येक वस्तूंवरती प्रेम आहे आणि मी त्याची निगा राखत राहते नेहमी. आणि तुम्ही म्हणाल की म्हणजे वस्तूंवरती प्रेम होणं हे तुम्हाला थोडंसं म्हणजे हसण्यासारखं वाटत असेल, पण खरंच असं होतं. जेव्हा आपण म्हणजे थेंब थेंब करून तळं साठवलेलं असतं आपल्या घराला, आपल्या किचनला आपण स्वतः छोट्या छोट्या वस्तू जमा करून सजवलेलं असतं आणि आपल्या घराला ना आपल्या किचनला ना माझं घर माझं किचन असं जर आपण समजलं ना तर नक्कीच आपल्याला प्रत्येक घरातल्या प्रत्येक छोट्या छोट्या वस्तूंवरती, छोट्या छोट्या गोष्टींवरती आपल्याला नक्कीच प्रेम होईल. आणि त्याचं उदाहरण ना मी तुम्हाला एक सांगते. म्हणजे माझ्या घराचं एकदा बांधकाम काढलं होतं, तर तब्बल दीड दोन महिन्याच्या नंतर मी माझ्या घरात वापस गेले राहायला. तर ते तेव्हा ना मला तिथले माझ्या माझे भांडे बघून, माझं घर बघून, माझं म्हणजे एक एक चमचा, एक एक चाकूसुद्धा एवढंसुद्धा बघून ना मला रडायला येत होतं. म्हणजे एवढं म्हणजे त्या वस्तूंमध्ये मी रमलेली होते आणि एवढं त्या वस्तूंवरती मी प्रेम करत होते. आणि जेव्हा आपण कुठल्याही वस्तूला मनापासून सांभाळून ठेवलेलं असतं ना तेव्हा त्याच्यावरती नक्कीच प्रेम होतं.
आणि अधूनमधून कधीकधी आपण आपल्या किचनमधल्या प्रत्येक वस्तूवर जर असं मायेनं हात फिरवला ना तर त्या प्रत्येक वस्तू बोलक्या होतात आणि एकदम आपलं किचन जे आहे ना ते आपल्याला हसरं असं दिस दिसायला लागतं. म्हणजे एकदम आनंदी आणि एकदम उत्साही असं आपलं किचन दिसायला सुरुवात होते आपल्याला. पण जेव्हा आपण त्या किचनकडे दुर्लक्ष करतो ना तेव्हा एकदम ते अस्तव्यस्त पडलेलं असतं आणि एकदम निर्जीव असल्यासारखं ते दिसत असतं, कारण की आपण कधी त्याच्यावरती मायाच करत नसतो. त्यामुळं सतत आपल्या किचनमधल्या प्रत्येक वस्तूंवरती माया करत राहा. तर हेच बघा ना, हेच उदाहरण, हे एक छोटंसं कप स्टँड आहे. तर हे कप स्टँड आणि एक छोटंसं बरणी स्टँड आहे माझ्या किचनमध्ये. तर हे काही जास्ती महाग वस्तू नाहीत, तीनशे साडेतीनशेपर्यंत ह्या दोन्ही स्टँड आले होते. तर या छोट्याशा इन्व्हेस्टमेंटमुळं ना माझं किचन एकदम सुंदर दिसायला सुरुवात झाली. आणि हे माझे कप जे होते ते नेहमी फुटत राहत होते, म्हणजे काही ना काही कुठंही मांडणीवरती वगैरे लावले तर ती कप नेहमी फुटत राहायची. त्यामुळं ना मला म्हणजे हे चिनी मातीचे कप वापरायला सुद्धा भीती वाटायची, कधी कधी फुटेल कधी काही सांगता येत नाही. त्यामुळं तर हे बघा, हे स्टँड आहे, हे स्टँड आणि तो कप स्टँड हे मिळून मला साडेतीनशे रुपयाला भेटलं होतं. तर जेव्हापासून हे कप स्टँड आणि हे बरणी स्टँड आणलं ना मी, तेव्हापासून माझे कप अजिबात फुटले नाहीत, एकदम सेफली कप राहतात, एकदम व्यवस्थित अशी राहतात. आणि आता इथे बघा, हे किचनचा जो बोर्ड आहे ना तो थोडासा चिरला होता, त्यामुळं ते निघतंय सारखं सारखं हे प्लास्टिक. तर याला थोडंसं गमने वगैरे चिटकावून घेईन मी नंतर ना. तर आता हे बरणीचं स्टँड जे होतं ते सुद्धा मी काढून घेतलं आणि त्याच्या मागचं जे हे पार्टिशन वगैरे आहे ना ते सुद्धा व्यवस्थित असं पुसून घेते मी, कारण की स्टँडवरती भरण्या भरपूर आहेत, त्यामुळं तिथली क्लिनिंग मला रोज रोज करता येत नाही. त्यामुळं असं कधीतरी आठ दिवसातून एकदा असं मी हे स्टँड वगैरे सगळं काढून किचन व्यवस्थित असं पुसून घेते. आणि माझ्या किचनमधला जो हा गॅस स्टोव आहे ना त्याला मी जेव्हा कधी पण घासते ना तेव्हा मी असं डायरेक्टली पाणी टाकून वगैरे धुवत नाही त्याला, कारण की पाणी टाकून जर आपण धुतलं ना तर पाणी वगैरे जाऊन लिकेज वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळं ना मी घासते हा स्टोव आणि त्यानंतर ओल्या डस्टरनी कपडा म्हणजे पिळून पिळून व्यवस्थित असं मी पुसून घेते सेगडी. तर आता किचन प्लॅटफॉर्म जे आहे ते पूर्णपणे स्वच्छ झालेलं आहे, एक एक कानाकोपरा जो आहे तो व्यवस्थित झालेला आहे, त्याचं पार्टिशनसुद्धा व्यवस्थित घासून घेतलेलं आहे.
आणि आता हे भरणे स्टँड जे आहे ते सुद्धा मी काढलं होतं खाली. तर त्याच्यावरच्या ज्या जेवढ्या काही भरण्या होत्या जवळजवळ वीस बावीस भरण्या बसतात याच्यावरती. तर हे सगळ्या भरण्या ज्या आहेत त्या त्या मी सगळं असं पुसून घेते. म्हणजे विमचं पाणी होतं आणि त्या पाण्याने मी घट्ट असा कपडा पिळून घेतला त्या पाण्यामध्ये बुडवून आणि नंतर त्याच्यानेच हे डबे जे आहेत, बरण्या जे आहेत ते पुसून घेत होते. आणि याची झाकणं जी आहेत ना एकदम टाईट आहेत, त्यामुळं त्याच्या आतली वस्तू जी आहे त्याला पाणी वगैरे लागणार नाही आणि कोणतीही वस्तू खराब होणार नाही. तर आपण कसं रोज रोज ह्या बरण्या काढ घाल ठे करतो ठेवतो, त्यामुळं आपले हाताचे म्हणजे काही घाण वगैरे लागलेली असते भरण्यावरती किंवा काही फोडणी वगैरे दिलं तर ते तेल वगैरे उडून बसलेलं असतं, त्याच्यावरती डस्ट जमा झालेली असते, त्यामुळं ना भरण्या थोड्या थोड्या असं चिकट चिकट झालेल्या होत्या. तर त्याला असं हलक्या हाताने असं पुसून घेतलं ना तरीसुद्धा या भरण्या एकदम स्वच्छ निघतात. आणि मी माझ्या घरामध्ये ना कोणतीही वस्तू घेताना भरपूर विचार करून घेते. म्हणजे ही वस्तू माझ्या घरामध्ये फिट बसेल का, याचा म्हणजे आपल्याला कितपत उपयोग होईल, ही वस्तू आपल्याला किती महत्त्वाची आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच मी कोणतीही वस्तू माझ्या घरामध्ये घेते. तर ह्या स्टँडची ना मला अत्यंत आवश्यकता होती, कारण माझ्या घरामध्ये ना माझं किचन जे आहे ते मॉड्युलर किचन नाही, त्यामुळं हे भरण्या वगैरे ठेवायचा म्हणजे पसारा व्हायचा जास्तीत जास्त किचनमध्ये. त्यामुळं मग मी ह्या स्टँडची ना भरपूर इन्क्वायरी केली आणि त्यानंतर हा स्टँड मागवला आणि ह्याच्यावरती परफेक्टरित्या वीस बावीस भरण्या आरामात बसतात. आणि तसंच हे जे मसाला ऑर्गनायझर आहे ना ते सुद्धा खूप विचार करून मागवलं होतं आणि त्याला जवळजवळ दोन ते तीन वर्ष झाली होती मसाला ऑर्गनायझर मागवून. तर ते मी ना असं फ्रीजवरती ठेवलं होतं व्यवस्थित असं, तर ते सुद्धा थोडंफार कधी कधी असं आठ पंधरा दिवसातून एकदा जर असं डस्टरनी पुसत राहिलं ना तर याच्यावरती सुद्धा जास्ती धूळ वगैरे साठत नाही. तर हे फ्रीजचा ना डोअर जो आहे तो मी नेहमी पुसत राहते. म्हणजे जेव्हा मी सकाळी डस्टिंग करत असते तेव्हा ह्या फ्रीजचा डोअर रोजच्या रोज मी पुसत असते. पण ते जे कवर टाकलं होतं ना तर ते काढून व्यव वगैरे व्यवस्थित पुसता येत नाही. आणि इथे बघा हे मसाला ऑर्गनायझर खूप डस्ट झाली आहे याच्यावरती. म्हणजे ही आमच्या घरामध्ये ना डस्ट भरपूर प्रमाणात होते. जवळजवळ चार ते पाच दिवस जर आपण एखाद्या वस्तूला हात नाही लावला ना तर त्याच्यावरती खूप डस्ट जमा होते. तर इथे बघा आता ब्लॅक कलरचं हे स्टँड आहे, तर याच्यावरती सगळंच व्हाईट व्हाईट डस्ट जमा झालेली होती.
तर असंच म्हणजे घरातल्या प्रत्येक वस्तूचा हाल होतं, प्रत्येक वस्तूंवरती डस्ट जमा होते. तर आता ह्या भरण्या ज्या आहेत ना त्यातल्या काही रिकामी भरण्या आहेत, काही त्याच्यावरती वस्तू आहेत. तर सगळ्याच भरण्या ना मी असं साधारण डस्टरने पुसून घेते. आणि जेव्हा म्हणजे एक दोन तारीख येते ना, जेव्हा रेशन वगैरे भरायची वेळ येते, तेव्हा मग मी हे सगळे डबे भरण्या वगैरे सगळं असं घासून घेते. आणि असं अधूनमधून कधीतरी असं फक्त डस्टर फिरवत राहते, कारण की चार ते पाच दिवसातच बघा एवढी धूळ जमा होते. तर एखादा महिना जर मी याच्याकडे दुर्लक्ष केलं तर याच्यावरती याचं काय हाल होईल. आणि हा मसाला ऑर्गनायझर घेतल्यापासून ना खूप कामे सोपी झालीत माझे. म्हणजे कोणतीही भाजी कधीही बनवायची असली ना तर ते मसाले शोधाशोध वगैरे करायची गरज नाही पडत. सगळे मसाले एकत्र असे भेटतात आणि हे दिसायला पण एकदम सुंदर आहे. आणि याला अजून सुंदर बनवण्यासाठी मी याच्यात मध्ये ना हे आर्टिफिशियल फुलांचा गुच्छा असा लावलेला आहे. तर याच्यामुळे ना हे फ्रीजवरती नेमकं ठेवलेलं आहे, त्यामुळे ना एकदम माझं किचन याच्यामुळे सुंदर दिसतं. आणि त्यानंतर आता बारी आली आहे ह्या बाटल्याच्या पाठच्या बाजूची. तर इथे थोडीशी घाण झाली होती, धूळ वगैरे साठली होती, यामुळं म्हणजे कॉक्रोच वगैरे होण्याची पण शक्यता होती. तर तिथे पण मी क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर इथे पोटमाळ्यावरचे जे डबे होते ना स्टीलचे, ते सुद्धा मी घासून घेतले, कारण की डबे ऑलमोस्ट रिकामी झालेलेच होते. थोडंफार कुठल्या तरी एखाद्या डब्यामध्ये काहीतरी सामान होतं, तर रिकामी होते म्हणून मी पुसून घेण्यापेक्षा डायरेक्टली घासूनच घ्यावं म्हणून ठरवलं. आणि इथे आता मी सगळे डबे जे आहेत ते घासून घेते. आणि आता इथे माझ्या किचनची ऑलमोस्ट सगळी क्लिनिंग झालेली आहे. तर हे फक्त डबे घासायचे लास्ट राहिले होते, बाकी छोटे छोटे कॉर्नर वगैरे सगळे मी पुसून घेतलेले आहेत. सगळे कांद्या बटाट्याची जाळी वगैरे ते काही शूट केलं नाही, पण मी सगळी क्लिनिंग केलेली आहे. आणि आता फायनली माझे किचन जे आहे ते कसं दिसतं ते बघा तुम्ही. तर आता हे आहे माझ्या किचनची कमान. तरी ते किचनच्या कमानीवरतीच मी बाबासाहेबांचा आणि भगवान भग गौतम बुद्धांचा फोटो लावलेला आहे. आणि इथे हा पडदा आहे. तर हे बघा इथून स्टार्ट झालं आहे माझं किचन, एकदम स्वच्छ क्लीन नीटनेटकं असं ठेवलेलं आहे. तर हे बघा.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझं हे नॉन मॉड्युलर किचन कसं वाटलं, याच्यातल्या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या आणि खास करून याचं हे किचन गार्डन हे तुम्हाला कसं वाटलं हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.